करायचं म्हटलं तर बघा आम्हाला सुरुवातीला तीनच एकर क्षेत्र होतं, जमीन होती.
हं, मूळ जमीन.
हां, पण आता आमची जवळ-जवळ पंधरा ते सोळा एकर जमीन झालेली आहे.
हं, हं.
केवळ आणि केवळ डाळिंबाच्या उत्पन्नावर.
तुमच्यासाठी लक्ष्मी ठरली का? हं.
<laughs>
म्हणजे बदल झाला का असं म्हणा?
अहो, लय मोठा बदल म्हणजे काय, <laughs> डाळिंबपासून चांगला म्हणजे एकदम चांगला फायदा झाला.
हं. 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 हं, हं.
चांगला फायदा झाला.
नमस्कार मित्रांनो, Mahasanvad मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या आपण अ, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मार्डी या गावामध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता की अ, ही जी आहे ती डाळिंबीची बाग आहे. अ, याच गावातील अ, एक शिक्षक आहेत रुपाली संतोष पोळ यांनी अ, ही जी बाग आहे ती अत्यंत चांगली फुलवलेली आहे आणि याच अ, डाळिंबीच्या बागेला यंदा त्यांना चक्क दोनशे चाळीस पेक्षा रुपये दर मिळालेला आहे. नक्की अ, हे दर कसा मिळाला त्यांची आज यशोगाथा आपण जाणून घेणार आहोत.
झाडं आहेत अ, सहाशे.
हं.
अ, आम्हाला प्रत्येक वर्षी पंधरा ते सोळा टनाच्या दरम्यान किंवा कधी-कधी जादा, कधी-कधी कमी, पण ॲव्हरेज एक पंधरा टन तरी उत्पन्न आम्ही काढतोच दरवर्षी.
हं. हं, हं, हं. अ, पंधरा टन उत्पन्न येत आहे. यंदा अ, किती अ, किती दर मिळाला किंवा हं.
अ, यावर्षी आम्हाला तसा दोनशे वी अ, चाळीस रुपये प्रत्येक अ, किलो मागे अ, दर भेटलेला आहे आणि यावर्षी आमचं उत्पन्न सतरा ते अठरा टनापर्यंत जाईल.
हं, हं. हं, हं.
हं.
क- काय सांगचाल की तुम्ही अ, शिक्षक सुद्धा आहे आणि त्यातनं ही सगळं वेळ किंवा ही आवड म्हणून कसं बघताय याकडं?
अ, कसं आहे, शेवटी आपण प्रयत्न केल्यानंतर आपल्याला यश हे मिळतंच.
हं.
अ, सुरुवातीला जरा आम्हाला अवघड वाटलेलं की हे आपल्याला जमेल का? कारण हे क्षेत्र आमचं पूर्णपणे वेगळं आणि मग शेती क्षेत्रामध्ये प्रगती करायची तर मग वेगळं काहीतरी करायचं, हा हेतू आम्ही अ, डोळ्यासमोर ठेवला.
हं. हं. हं.
अ, माझे पती संतोष पोळ, माझे सासरे रामहरी पोळ किंवा सासूबाई, ह्या सगळ्यांचा आम्ही विचार घेतला आणि मग ज्वारी, बाजरी ह्या पिकांपेक्षा मग वेगळं काहीतरी करता येईल का?
हं. हं.
आणि मग आमच्या डोक्यामध्ये कल्पना सुचली की अ, ह्यांचे जे मित्र आहेत अ, ज्ञानदेव सावंत म्हणून म्हसवडचे, तर त्यांनी आम्हाला कल्पना दिली की तुम्ही डाळिंब बाग लावा, की त्याच्यामधून तुम्हाला बऱ्यापैकी उत्पन्न हे मिळेल आणि आर्थिक फायदाही होईल.
हं. हं.
मग त्या अनुषंगाने आम्ही डाळिंबाचं उत्पन्न घ्यायला सुरुवात केली.
ओके. अ, डाळिंब म्हणलं की आव्हान अनेक आहेत. अ, अगदी औषध मारणं, ब तेल्यासारखं मोठा रोग सुद्धा आहे. याकडं सगळं कसं म्हणजे काळजी किंवा व्यवस्थापन वगैरे कसं बघता?
हां, म्हणजे आव्हान तर आम्हाला सुरुवात सगळ्यात मोठं होतं दुष्काळाचं.
हं. हं, पाण्याचं.
पाण्याचं. हां, पहिल्याच वर्षी आम्ही बाग धरली आणि आम्हाला टँकरनी पाणी घालावं लागलं.
हं. हं.
हा सगळ्यात मोठं आव्हान होतं. परंतु आम्ही न डगमगता त्या खर्चालाही सामोरे गेलो आणि त्यामुळं आम्हाला उत्पन्नही मिळत गेलं. शिवाय अ, तेल्या म्हणसाल तर आमच्या दुसऱ्याच वर्षी आमच्या बागेला तेलाचा अटॅक झाला.
हं. हं.
म्हणजे जेव्हा बाग धरली आम्ही दुसऱ्याच वर्षी आणि मग अ, योग्य व्यवस्थापन किंवा औषधांची काळजी, मग अ, ह्या सगळ्याला आमचं मार्गदर्शन अ, भागवत पवार अ, जे सदाशिवनगरला आहेत, ते आपले संचालक आहेत महाराष्ट्र डाळिंब संघाचे.
हं. आव हं. हं.
तर त्यांचं मार्गदर्शन आम्हाला प्रत्येक टप्प्याला लाभलं, की बाबा नक्की कुठली अडचण कशी सॉल्व्ह करायची हे त्यांनी आम्हाला प्रत्येक ठिकाणी सांगितलं.
हं.
आणि मग तेल्याचं म्हणसाल तर तेल्याचा अ, अटॅक आल्यानंतर बा बागाचं जे नियोजन आहे, की औषध फवारणी वगैरे वेळच्या वेळी, ते तुम्हाला जपावं लागतं.
बरोबर.
कारण तुम्ही अ, कुठलाही रोग जेव्हा आवाक्याच्या बाहेर जाईल त्यावेळेस तो कंट्रोल होत नाही.
हं.
जेव्हा प्रायमरी स्टेजला असेल त्यावेळेस तुम्ही त्याच्यावर मात करू शकता.
हं.
आणि आज जवळ-जवळ आता आमच्या बागेचं मला वाटतं अकरा बारा वर्ष आहे तोडणीचं.
तोडणी.
तर एकदाही आम्हाला तेल्यानं असा जास्त त्रास नाही दिला.
हं.
म्हणजे तेले आहे, तो नष्ट होत नाहीच आहे, पण त्याला तुम्ही हां, तो असतोच.
तो कॅन्सर सारखा हां.
फक्त तुम्ही त्याला कंट्रोल करता येऊ येऊ शकता आपल्याला औषधांवर.
हं. हं, हं.
त्यामुळे तेल असं काही तुम्हाला अ, त्रास देत नाही, की बाबा पूर्ण बागा नष्ट होणं किंवा हा पण प्रकार जो म्हणतो, की तुमचं खूपच दुर्लक्ष झालं तर हे प्रकार होतात.
हं. हं, हं, हं.
हं.
अ, काय सांगाल अ, बाकीचं साईज वगैरे तुमच्या बागेला चांगले आहे, अ, त्यासाठी?
हां, साईजचं म्हणायला गेलं तर तुम्हाला खतांचं अ, खर्च हा करावाच लागतो.
हं.
खत तुम्हाला शेणखत म्हणा, सेंद्रिय खतांचा तुम्हाला वापर करावा लागतो.
हं. हं.
अ, योग्य व्यवस्थापन करावं लागतं किंवा आम्ही आता आमचे दोन तीन वर्ष एक्सपोर्टला पण सिलेक्शन झालं.
बाहेर बाहेरला देश.
अ, हां, हां.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये तर तुम्हाला अ, शंभर टक्के क्वालिटीच लागते.
क्वालिटी वन.
हां, म्हणजे तुम्हाला विषारी घटक पदार्थ एक पॉइंट झिरो वन पर्सेंट पण नाही चालत.
हं. हं.
मग अशा वेळी आम्ही जैविक खतांचा वापर केला. मग जैविकमध्ये लिक्विड खतं, सॉलिड खतं सगळ्यांचा वापर करून आम्ही तशा त्या क्वालिटीची फळं, की जे आपल्याला अ, युरोप एक्सपोर्ट होतं, तर त्या क्वालिटीची फळं आम्ही निर्माण करतो.
हं. हं. इतर पीक अ, पिकं आणि डाळिंब याच्यामध्ये आर्थिक गणितं कशी आहेत किंवा किती कसा फायदा होत राहतो?
आता फायदा सांगायचं म्हटलं तर अ, बघा आम्हाला सुरुवातीला तीनच एकरचं क्षेत्र होतं, जमीन होती.
हं. हं, मूळ जमीन.
हां, पण आता आमची जवळ-जवळ पंधरा ते सोळा एकर जमीन झालेली आहे.
हं, हं.
केवळ आणि केवळ डाळिंबाच्या उत्पन्नावर. म्हणजे बघा तुम्हाला लक्षात येईल की आर्थिक फायदा.
हं.
आता तुम्ही इतर पिकं घेताच.
हं.
मग तुमची ज्वारी असेल, गहू असेल, बाजरी असेल, त्याचं उत्पन्न किंवा आपण इतर जे म्हणतो की ऊस म्हणा, आता तो ऊस तुम्हाला एकरी किती देतोय?
हं.
एक लाख खूपच चांगला असेल दोन अडीच पर्यंत ठीक आहे.
हं, दोन दीड तर. हं.
पण त्याच्यावर नाहीये तुम्हाला उत्पन्न. तसं डाळिंबाचं उत्पन्न आता तुम्ही कॅल्क्युलेशन करा, आमचा सतरा अठरा टन माल इन ॲव्हरेज धरा, आता दोनशे चाळीस आम्हाला मिळाला, पण आणखीन जरी मार्केट कमी झालं तरी दोनशेच्या खाली ह्यावेळेस आता महिनाभर तरी नाही उतरत.
हं. हं. येत ना.
मग त्याचं कॅल्क्युलेशन करा किती होते बघा.
बरोबर. हं, हं.
म्हणजे अ, हे उत्पन्न आणि इतर पिकांचं उत्पन्न खूप फरक आहे.
हं, हं, हं. अ, अजून काय सांगाल अ, बागेमध्ये कोणती काळजी घेतली पाहिजे जास्त करून मादी कळी येण्यासाठी किंवा अ, फुलं काय फळं जास्त येण्यासाठी?
अ, सुरुवातीला एकतर थिनिंग तुमचं महत्त्वाचं आहे आणि तुम्ही जेव्हा अ, पानगळ करता, तर ती पानगळ तुम्ही कशी करताय ते टेक्निक तुम्हाला जमली पाहिजे व्यवस्थित.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही झाडाला रेस्ट किती दिलेली आहे, कारण काही काहींचं रेस्ट न घेताच तुम्ही जर लागोपाठ उत्पन्न घेत गेला तर तुम्हाला ते अ, रिस्पॉन्स देत नाहीत झाडं तेवढी.
लगेच दुसरा चालू. हं.
अ, शिवाय आता सेट सेटिंगचं म्हणसाल तर अ, सेटिंगचा प्रॉब्लेम तर आम्हाला बराचसा होतो, परंतु आम्ही ते रिकव्हर करतो.
हं.
म्हणजे कसं लगे हताश व्हायचं नाही, की नाही दिसत आहे आता काय करायचं.
हं.
आ आम्हाला काही काही वेळा डबल पानगळ करावी लागली.
म्हणजे एक पुन्हा एक गॅप महिना द्यायला लागला.
हो, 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 हो. म्हणजे अ, एक अ, दोन तीन वर्ष आम्हाला डबल पानगळ करावी लागली.
हं. हं.
पण ते आम्ही न घाबरता तसंच बाबा अ, एकतर फुलकळीचं औषध मारताय, दोन तीन हात तुम्ही घ्यायचे, वेगवेगळ्या कंपनीचे घ्यायचे, तुम्हाला ते प्रत्येकजण सजेस्ट करतंच.
हं. हं.
आणि शिवाय अ, बाकीचे जे सोर्सेस आहेत म्हणजे काय तर अ, अ, फुटवं काढणं म्हणा की बाकीचे जे खतं आहेत ते सगळं तुम्हाला मेंटेन करावं लागतं.
बरोबर. हं.
आणि मग सेटिंगमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा आता आम्हालाही विचारतात, की सेटिंगमध्ये तुम्ही काय केलं?
हं.
तर आम्ही वेगळं काही करत नाही.
बरोबर.
फक्त पेशन्स ठेवायचे.
हं.
अ, जी आणि कळी जी आहे ती तुमच्या झाडामध्ये जर तेवढं स्टोरेज असेल ना, तर तुमचं ड्रॉपिंग होत नाही.
हं, हं.
आता तुमचं क्लायमेट कुठला सीझन तुम्ही पकडलाय हां, तुमचं क्लायमेट अ, हां, हां, हां.
वातावरण. हां, म्हणजे जानेवारीत बाग धरताय का पावसाळ्यात?
तेही तुमचं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही क्लायमेट कुठलं धरलंय.
हं.
आता हा सीझन म्हणजे सगळ्यात मोठं दिव्य.
हं.
कारण ह्या सीझनमध्ये शे शेतकरी सक्सेस होतच नाहीत. एकतर काय असतं सुरुवातीला अ, जुलैला आपण बाग धरतो.
हिवाळ्याचा. हं.
जुलै, ऑगस्टमध्ये आपल्याकडे रिमझिम असते.
बरोबर.
मग त्यावेळेस ड्रॉपिंगची कंडिशन जास्त आढळून येते.
हं.
मग अशा वेळेला तुमची झाडं जर स्ट्राँग असतील, तर तुमची कळी पडत नाही खाली आणि सेटिंग तुमचं होतं.
हं.
मग झाडांची जी अ, गुणवत्ता आहे ती तुम्ही जपली पाहिजे हां, ताकद जपली पाहिजे.
हं. म्हणजे ताकद.
आपण काय म्हणतो, की हां, अ, ह्या वर्षी काय नाही परवडलं, मग खतं नाही घालायची किंवा खर्च नाही करायचा, असं नाही करायचं.
हं. हं.
कॉन्स्टंट ठेवायचा तो खर्च तुम्हाला अ, पुढं भविष्यामध्ये मिळतोच.
ओके. अ, काही जणांनी अ, तेल्यासारखा रोग आला, बागा काढल्या, आता पुन्हा डबल शेतकरी डाळिंब वळतोय, असं का होतंय?
हं, हं.
अ, तुमचा एक दहा अकरा वर्षाचा अनुभव काय?
अ, एक तर काय होतं अ, सगळ्यात तेल्या म्हणजे थोडंसं दुर्लक्ष, मी तर म्हणेन.
हं. हं, हं.
दुर्लक्ष किंवा तुम्हाला ओळखता नाही आलं, की त्या बागेवरती तुमचा किती अटॅक झालेला आहे, कुठल्या प्रकारचा अटॅक हां, प्रमाण.
हे किती प्रमाणात? हं.
तुम्ही आता अ, कारण आमच्या परिसरामध्ये पण बऱ्याचशा बागांना तेले आहे.
हं. बरोबर.
परंतु जे कंट्रोल करतात त्यांना नाही त्रास होत.
हं.
आता जे आणि किंवा तुमचं क्लायमॅटिक कंडिशन काही-काही वेळेस तुमचं क्लायमेट इतकं खराब होऊन जातं, की तुम्ही काही जरी केलं तर तेल्यावरती नाही म हे करू शकत.
हं.
मग त्यामुळे तुम्हाला प्रायमरी स्टेजलाच काळजी घ्यावी लागते. म्हणजे दिसू अगर ना दिसू, ते जे तेलाचे औषध आहे ते फवारायच लागतात तुम्हाला.
हं. हं, हं.
फवारणी करायचीच.
ओके.
हां, मग त्यामुळं काय झालं आता सांगोला भागातले बघा आपण ऐकू नये हां, आटपाडी वगैरे तेलाचा प प्रादुर्भाव जास्त झाला.
हं, आटपाडी वगैरे. हं.
मग ते बागा काढून टाकल्या.
हं. हं.
काढून टाकणं हा उपाय नाहीये. तुम्ही क छाटणी करा, फार तर डीपमध्ये छाटणी करा.
हं.
त्या झाडांना थोडा रेस्ट द्या, खतं-बितं भरपूर घाला आणि मग नंतर तुम्ही अ, ते हां, हां.
ताकद तयार करून पुन्हा
तुमचं जेवढं झाड स्ट्राँग असेल ना, कुठलाच रोग तुम्हाला त्या ठिकाणी अटॅक करू शकणार नाही.
हं.
आता हां, आमच्या बागेमध्ये बघा प्रत्येक प्रकारचा रोग तुम्हाला दिसेल.
हं. हं.
पण कंट्रोल पण तेवढाच केलेला असतो आम्ही. मग मवा होणं अ, किंवा पाकळी करपा हे सीजनल आहेत.
हं.
हे येणारच आहे.
हं, हं.
पण ते येण्याच्या अगोदर आम्ही काय करतो, की बाबा हां, थोड्याफार प्रमाणात दिसलं का लगेच औषध फवारणी करायची.
बरोबर.
हां, काळजी घ्यावी लागते खूप.
ओके. आता तुम्ही ज्यावेळेस दोन हजार बाराला तेराला इकडं सुरुवात केली डाळिंबीला, मग आवड कशी लागत गेली हे महत्वाचं आहे.
हं.
कारण अ, तुम्ही तर एका बाजूला शिक्षिका म्हणून अ, काम करता किंवा तुमची एक नोकरी सेवा करता.
हो, हो, हो. हो.
मग बाकीचे नाही का मित्र किंवा तुमच्या मैत्रीण म्हणले असतील की काय शेतात जाते वगैरे, मग त्यांना किंवा एकदम तुमची माहेरातली लोकं पण म्हणले असतील.
हां, हां, हां. हो, हो. बरेच जण, बरेच जण म्हणजे सगळ्यांना हो, माहेरात सांगायचं म्हटलं तर अ, माझे वडील कारखान्यात कामाला.
हां. हं. हां.
आम्ही भाऊ-बहीण पण माझं कसं शाळेत जास्त प्रभाव, दुसरा-तिसरा नंबर कायम असायचा माझा.
बरोबर. हं.
म्हणजे शिक्षण क्षेत्रात मला जास्त आवड.
हं.
पण काय झालं अ, ते मी मगाशी म्हटलं की नाही भागवत भाऊ, की त्यांचं प्रबोधन जरा जास्त झालं, की शेतीकडे वळा.
हं. हं, हं.
तरुण अ, पिढीने शेतीकडे वळलं पाहिजे आणि महिला तर साथ देतातच, परंतु तुम्ही जर वेगळ्या आणि टेक्निकनी साथ दिली, तर तुम्हाला सक्सेस हे मिळतंच.
बरोबर. हं. बरोबर.
आणि मग ते सांगायचे, की आम्हाला एवढं उत्पन्न होतंय किंवा ज्ञानदेव सावंत म्हणून आहे, त्यांना एवढं मिळतंय.
हं.
मग ते लोकं करू शकतात, मग आपण का नाही करणार?
हं.
मग सुरुवातीला जरा धाकधूक, धाकधूक होते.
हं.
अ, बाग लावली तेव्हा अ, की हां, जमेल की नाही आपल्याला आणि ते फ औषध फवारणी वगैरे काहीच माहीत नव्हतं.
पहिले द- दोन वर्ष. हं. हं. हं.
ते पाठीवर पंप घेऊन फवारायचं ते अ, कारण आमचे अ, म्हणजे अ, मालक औषध मारायचे सुरुवातीला पंपाने.
हं. हं. बरं.
मग ते पंप भरायचं, ते औषध फवारणी करायची, ह्या सगळ्या गोष्टी जरा वेगळ्या वाटायच्या.
हं.
अ, काही-काही वेळेस त्रासही झाला.
हं.
परंतु जेव्हा उत्पन्न सुरू व्हायला लागलं, की बाबा आपण हो, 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 हो.
ए- एक दोन वर्ष त्रास होतो, पाऊस आला किंवा बाकीच्या अडचण, मार्केटची साथ नाही दिली.
बऱ्याचशा त्रा गोष्टी हां. आणि मग अ, सुरुवातीला म्हणजे इकॉनॉमिकली पण एवढा सक्षम नव्हतो आम्ही.
हं. बरोबर, भांडवल लागतं व्यवसायाला.
हां, मग त्यावेळेस मग सगळं काम घरच्या घरी करावं लागलं आम्हाला.
हं, हं.
मग फुटवे काढणे म्हणा, मग माझे दीर आर्मीत आहेत ना, मग ते आले की नाही सुट्टीला, ते महिनाभर कंटिन्यू रानामध्ये असायची. माझी जाऊ मनीषा, तिनेही तेवढी साथ दिली.
हं.
म्हणजे आमचं कुटुंबच असं आहे, की सगळ्यांनी मिळून प्रयत्न आम्ही केला आणि त्याचं हे बघा फलित मिळालं आम्हाला.
हं, हं. ओके. अ, काय सांगचाल की जे नवीन शेतकरी आता पुन्हा डाळिंब क्षेत्रात येत आहेत त्या शेतकऱ्यांसाठी वगैरे?
हां, नक्कीच अ, डाळिंब क्षेत्र वाढत चाललेलं आहे, ही चांगलीच गोष्ट आहे.
हं.
फक्त अ, जे करतोय आपण, आता बघा कष्ट तर शेतकरी करतोच.
हं.
कुठल्याही पिकाला तुम्हाला कष्टाशिवाय पर्याय नाही.
हं.
फक्त हे डाळिंबीमध्ये थोडंसं टेक्निक वापरा आणि योग्य वेळी औषध फवारणी किंवा खतं असेल, योग्य वेळी तुम्ही जर केलं, आता तर तुम्हाला शंभर टक्के फायदा होतो.
हं. हं. हं.
फक्त ह्या डाळिंबीला तुम्हाला अ, आज करू, उद्या करू हे नाही. आजची गोष्ट तुम्हाला आजच करावी लागेल. एवढं टेक्नॉलॉजी, अ, एवढं म्हणतो ना टेक्निक जर तुम्ही आ आत्मसात केलं, तर नक्कीच तुम्हाला हे यश मिळणारच आहे.
हं. व्यवसाय केलं आणि व्यवसाय करून पुन्हा शेतीकडे वळाला. अ, काय चॅलेंजिंग होते ज्यावेळेस अकराला दोन हजार अकराला बाग डाळिंब बाग लावली होती?
दो दोन हजार अकरा बारा साली बागेचा ला लावायचा निर्णय घेतला. आमचे मित्र डाळिंब रत्न ज्ञानदेव सावंत ज्यांची हवालदारवाडीमध्ये अतिशय चांगली बाग आहे.
हं.
मग ते त्यांनी सांगितलं आपण डाळिंब लावूया. मग त्या निमित्ताने मग आमचे नातेवाईक आहेत सदाशिवनगरला डाळिंब रत्न मग आमचे गुरुवर्य भागवत भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बाग लावायचा निर्णय घेतला.
हं. हं, हं.
त्या दोन हजार अकरा बाग लावायला सुरुवात केली आणि दुष्काळ पडला.
हं.
त्या सुरुवातीलाच आम्ही मग त्या रोडवरती एक पाचशे लिटरची टाकी ठेवली सिंटेक्सची, आणि त्या टँकरनं पाणी भरायचं आणि मग ते बादलीनं परत पिशवीच्या रोपामध्ये रोपात पिशवीत भरलेली होती ना, मग त्यात आम्ही असे सहा महिने जगवली रोपं.
हं. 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 हं, हं. हं.
ते रोपं पाऊस पडल्यानंतर परत ऑगस्टमध्ये लावले.
हं.
सहा महिने पिशवी पिशवीतच सांभाळले.
जगून. हं.
त्याच्यानंतर मग सुरुवातीच्या ते बारा तेरा साली नंतर परत दुष्काळच होता ना, मग त्यावेळेस टँकरनं पहिल्यापासूनच असे सुरुवात झाली टँकरनंच बा बागेला.
हं.
मग तिथून प- नंतर पहिला बहार अं, गेल्यानंतर दुसऱ्या बहारापासून मग जरा व्यवस्थित अं, व्हायला लागला. आणि मार्गदर्शन म्हणजे आमचे गुरुवर्य भागवत भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली बाकीचं काय विषय, आम्हाला हे ट्रिप बाग हे आप- प्रकारच माहित नव्हता ना, शून्यातून तयार झालो आम्ही.
हं, हं. बरोबर आहे.
पण ते एकदा अं, त्याची आवड अं, गोडी लागत गेल्यानंतर मग तेव्हा आम्ही हळूहळू हळू ह्यात इम्प्रूव्ह इम्प्रुव्हमेंट होत गेली बागेत.
हं. हं. हं.
आणि मग न- नंतर मा साधारणतः मग अ, म आम्ही क्वालिटीवरती लक्ष ठेवलं, फोकस केला.
म्हणजे साईज, क्वालिटी.
हा, साईज क्वालिटीसाठी.
हां. हं, हं.
मग नंतर मग युरोप एक्सपो एक्सपोर्टसाठी प्लॉट सिलेक्शन झाले.
हं.
मग त्यामुळे परत हळूहळू टेक्नॉलॉजी आधार घेत घेत इथपर्यंत प्रवास आला.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कसं डाळिंबीची बाग आहे, अ, कसं चाललंय काय?
आहे, चांगलं चाललंय कारण अ, आमच्या मुलाला तिची सारी माहिती आता अलीकडे झाल्यापासून अ, बा बागेबद्दल काही अं, प्रत्येक वर्षी आम्हाला चांगला फायदा भेटतो.
हं. हं. हं, हं, हं. आधी तुम्ही बाकी करत म्हणजे समजा बाजरी, मका हे करायचा.
नाही नाही, ह्याच्या पाठीमागे ह्याच्या पाठीमागे आम्ही सारे भुसार माल करत होतो.
हं. हं.
अ, असं ब- ब- एवढा ब- डाळिंबाचं हेच नसतं ना व्यवसाय करायचा, ज- कोणी कोणी लावतच नसतं, संप- संपूर्ण गावात तसलं होतं आमच्या पहिले काय आमच्या कारकिर्दीत.
हं, हं, हं. बरं. हां.
पुन्हा नंतर अ, आता ही डाळिंब लावल्यापासून पुन्हा बाकी भुसार माल करायचा आम्ही बंदच केला.
हं. म्हणजे डाळिंबीवरच लक्ष जास्त.
ह्यात हां, ह्याच्यावर सारं लक्ष देतो.
हं.
आणि रोजगार वगैरे लावली पाहिजे आपल्या त्या पाठीमागे जाऊन मी बी काहीतरी सहकार्य करतो थोडं आपलं.
हं, हं.
हा.
डाळिंबीत काय म्हणजे कसं आव्हा काम हे कसं करावं लागतं काय? हं.
डाळिंबीचं म्हणजे त्याचा ती वेळेवर फुटवा काढायचा, शिवाय की औषध पाणी वे- वेळेवर मारायचं.
औषध. हं.
अ, शिवाय की काय खत ही पा खत प- पाणी पुरवठा हे सारं व्यवस्थित करावं लागतं ना, ते वेळच्या वेळी करावं लागतं असं आहे.
बरोबर. हं.
आणि त्यापासून अ, चांगला फायदा आम्हाला भेटला.
हं, हं, हं. म्हणजे आर्थिक प्रगती होत गेली तुमची.
हा हो, त्यापासून प्रगती चांगली झाली आमची, त्याच्याबद्दल काय नाही.
हं, हं.
का बाकी भुसार मालात परवडतच नव्हतं ना, पण ह्यात फायदा झाल्यामुळं आम्हाला त्याचा चांगला.
हं. मी असं ऐकलं की अ, तुम्ही टँकर पण विकत घेतलेले पाच सहा लाख, पाच एक लाख रुपये घालवला.
हा.
ते काय काय म्हणजे काय काय झालं होतं?
तर तर तर
पाणी नव्हतं का उन्हाळ्यात?
पाणी म्हणजे प दुष्काळच होता ना.
हं.
दुष्काळामुळे पाणी तर जवळपास कुठं नव्हतंच.
हं.
लांब परत दुसऱ्या गावातनं पाणी आणावं लागलं टँकरनं.
बरं, मग विहिरीत सोडून ठिबक.
हां. हां, हां.
हं.
विहिरीत सोडायचं, नंतर आपलं ठिबक चालू करायचं, मोटार चालू करून.
हं, हं, हं.
असं केलं. आम्हाला सुरुवातीला बी त्रास झाला लागण केल्यावर डाळिंबीची, आणि पुन्हा नंतर बी मागल्या चार चार दोन वर्षात अ, त्रास झाला.
हं. बरं. हे काय पाणी किंवा बाकीचं औषध?
हां, नाही, औषध तर आहेत की म्हणा, आणावंच लागतंय म्हणा, पण पाण्याचा लई त्रास झाला.
हं. हं.
चार पाच लाख रुपये गेले सबंध पीक निघस्तोवर
हं, हं, हं. हं, हं.
हो.
पण काय ना त्यात पा- जरी पै पैसे गे- प- प- पाणी विकत घेतलं तरी काय प- आम्हाला फायदा झाला त्यात चांगला.
हं, हं. म्हणजे गुतावलं ते अ, लक्ष्मीनं माघारी केलं.
हा. हो.
हं, हं, हं.
चांगला फायदा झाला.
डाळिंब कशी तुमच्यासाठी लक्ष्मी ठरली का? हं.
<laughs>
म्हणजे बदल झाला का असं म्हणा?
अहो, लय मोठा बदल म्हणजे काय, <laughs> डाळिंबपासून चांगला म्हणजे एकदम चांगला फायदा झाला.
हं. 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 हं, हं.
चांगला फायदा.